काय?
गाईज, गीतासाठी गिफ्ट आणले मी, ऑनलाईन मागवलंय. बघ तुला आवडतं का? काय फोटो काढतो तुझा? आईला हे मारायला ए रोई मारायच्या का? ते हसायला लागली मग तुझ्या.
तुझ्या आईची. तर आता अंधाराचा फायदा घेऊन नक्कीच कपल्स कानाकोपरे धरून चुम्मा चाटी करणार आहे. त्या- त्यामुळे आम्ही आता त्यांना डिस्टर्ब करायला आलेलो आहे.
गाईज, सलाईन लावली हो आकाशला. काल गीता ताई आजारी झाली, आता आकाश आजारी झाले. बघा, नारळ नारळ पाणी आणायचा. नमस्ते मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, आता मस्त फ्रेश झालोय. आता सकाळ सकाळी आंघोळ वगैरे केलेली आहे. तर आता पहिले जातो, एक दोन कामं आहेत आपली, पेट्रोल भरून येतो गाडीमध्ये आणि एक दोन टी शर्ट आणतो जिमसाठी. तर चला काही निघूया आता पटापट उल्हासनगरला. तर चला, काही ओट्स घेतला, ते ओट्स. आता या ओट्सवरती चार बदाम टाकतो, साईड साईडला डिझाईन करतो आणि आता ओट्स मिक्स करतो.
बदाम ते काजू येत ते.
हा, अरे सॉरी, काजू.
एक काजू दिसते आणि ती लोक बोलतील हे बदाम, अरे साल का
अरे हा विसरलोच रे, काजू काजू काजू. हे गोव्याची साल काढले ना त्यांची. चला मिक्स करू.
बोलतील काजू खातो ना बदाम सांगतो.
<laughs> अरे विसरलो मी. चला मिक्स. हे घ्या, हे गिफ्ट आणलं तुझ्यासाठी ऑनलाईन,
तिला बरोबर काय काय आणतो
तुझ्यासाठी हा खास.
बघू काय
गाईज, गीतासाठी गिफ्ट आणले मी, ऑनलाईन मागवलंय. बघ तुला आवडतं का?
काय
बाई, तुमच्यासाठी काय करू तरी कमीच रे तुम्हाला.
काय रे, निघत नाही काय, कसं काय?
मध्ये बाई तेव्हा महाग आहे ना, तो निघेल का?
काय
तुझ्यासाठी फक्त, आईसाठी नाही.
ड्रेस पीस आणला का काय?
हो.
त्याच्यावर बसले ते घाल फेकून द्यायची बारी झाली, जागा नाही घरात.
<laughs>
बा ड्रेस पीस, मला ड्रेस पीस आवडतोय साड्या.
हा घालले ते नाही, दुनियाचं कपडा आणला बघा.
खोल ना, अरे खोल ना, ड्रेस आण तुला.
काय नक्की बॅग हा वन पार्ट.
एक दिवस घालते,
आई हे बघ ना कसं आहे, बघ किती आणले.
एक दिवस घालते फेकते, एक दिवस घालते.
घे,
काय द्या गेली.
लाव कमराला पट्टा ना, बस घरात मुकात.
हे मला देतो का कंबर दुखते ते.
अगं आई जिम वाल्यांचं
अगं कमराचा नाही, जिमला लावा जाई असा, याच्या पोट कमी होतो ना मारताना.
त्यांच्या ढेऱ्या वाढल्या ना आमच्या मध्ये ज्यांची ढेरी वाढल्या.
हा अरे प अगं हे लावून ना, हे लावून ना, हे करता व्यायाम करता, पोटाला कसा घाम येतो.
आई घे भांडी घास मला तो.
आई घे, ताई लाव. चाओ चाओ.
काय काय मला असं वाटलं मला काही आणलं काय नाही.
ओके चला गाईज, आता आज आपल्या घरामध्ये कलर मारायला घेणार आहे.
आई
एक हप्ता झाला आपल्या घराचं काम चालू आहे, तर आज पूर्ण वाईट काय रे याची.
ऐक ऐक, रक्षाबंधन रक्षाबंधनला मला ड्रेस आणि एक साडी पाहिजे.
हा. ठीक आहे, दिला.
दिला नाही लवकर आत्ताच बोल त्या गाईजला सांग, प्रॉमिस कर.
हा, शंभर.
अरे तुला मला पूजेच्या साड्या रे
प्रॉमिस.
सांग.
लागते.
ए देईल देईल.
नको साड्या नको, ड्रेस पाहिजे, कारण पूजेला जमल्याच साड्या नाही.
ए शॉ हा अरे श्वास कोणला.
इकडे जमले मला, नको मला ड्रेस, एक जीन्स एक टॉप.
चल दिला चल. अरे अरे जीन्स घालून कुठे चालले? गोव्याला चालली का तू पण?
पण व्हिडिओ बनवू तुझ्यासारखा.
हात हात भरा का आता हात?
ए गीते, पण मी चालले किती वाजले?
कुठे चालली?
आज परत ए, आज परत जायचं हॉस्पिटल मध्ये डॉक्टरची टीव्हीच उचलून आणू भांगार. अरे पंधरा वर्षाला तीच टीव्ही आहे, डब्बा टीव्ही.
अं,
आपण लहान होतो तेव्हापासून मला वाटतं तीच आहे ना.
मग भारी का होते भारी.
भारी आहे, मस्त आहे.
काय काय आणलं बघू, दाखव काय आणले.
डॉक्टर वरून
आई आई ग, या डॉक्टरला एवढं पकवलं नाही आणि लगेच.
डॉक्टर पण बघतो भाऊ.
तर चला काय, आता मी चाललेलो आहे पिक्चर बघायला. तो नवीन पिक्चर आला बघा कुठला, सैरा. अं, काय पिक्चर सैरा काय तर नाव आहे पिक्चरचा. आणि आता साडे दहा वाजला ते, नाही नऊ वाजला ते, सॉरी नऊ वाजला ते ना, साडे दहाचा शो आहे. लवकरच चाललोय, बोललो पहिले जेवण वगैरे करू. जिमच्या आता आलो आणि साडे दहाचा शो आहे, तर बोललो लवकर जाऊ, काही कपडे बिपडे बघू मॉलमध्ये. तर चला आपली आहेत जाम पोरं आहेत, आपली सहा सात जण आहेत आपण, तर आपण पहिलेच जाऊ. तिकीट तर ऑनलाईन बुक केलं ते आपण. तर चला मित्रांनो पहिले जेवण करू, मग नंतर मग डायरेक्ट जेवढी सगळी पोरं येतील तेव्हा भेटू आपण. चला आला जेवण आला गाय. चला आपला मस्त जेवण आलेलं आहे. इथं आमलेट, चपात्या आहेत, राईस सुकट आणि आलूवडी वाटते, आलूवडी. तर चला गाई मस्त जेवण, एवढं एवढी भूक लागली रे मला जाम. आणि ही सगळी पोरं निघला, मी एकटा थांबले वाटते मागं. तर चला मस्त जेवण करू, मग जेवण जर तुम्हाला भेटतं. तर चला नाही येतेच का पिक्चर बघायला?
ए, तुम्ही मित्रांचीच मजा, मला कधी घेऊन जाल? चला ना रे, मला पण घेऊन जा.
पैसे आहेत का बाई?
आहेत ना.
एकशे सत्तर रुपये तिकीट आहे.
एकशे तरी हजार रुपये देईल. चल केएफसी बीएफसी खायला का बर्गर खायला.
मग चल नवऱ्यासोबत जा, मस्त मजा बिजा कर, पिक्चर बघायला जा.
अरे दादू काय मागतो बघ.
काय आलो
चप्पल मागतोय.
आपण आहे बघ ना. तर चला काय, आता मी निघलो, मस्त जेवण वगैरे झाले आता ना.
काय राख्या
आकाश कॅन्सल झाले कारण आकाशात ताप आले, सलाईन लावले आता.
बघायला चाललो ना आता.
आता बघू त्याला जातो, जर त्याची मम्मी नसली तर ब्लॉग घेऊ, नाहीतर मग बघू. त्याची मम्मी बोलून जायला माणूस माणूस मारायला टेकले पण हे काला जायला नवीन चप्पल मॉलमध्ये दादू.
दादू पाणी का भाऊ? काय झालं तुला? पाणी ना.
तर चला काही जाऊ आता पटापट. मी बाबा गाई सलाईन लावले हो आकाशला.
बघायला आलो ना.
काल गीता ताई आजारी झाली, आता आकाश आजारी झाले. बघा नारळ नारळ पाणी आणायचा. गाईज काय रोजच्या रोज एक ना एक जण आजारीच पडते ग्रुप मधला पण. दादू काय काही पाऊस आलाय पला बघा. जायला मस्त एवढी तयारी केली होती काय रे? जायला तयारी केली होती ना, पाऊस आला उगाच. जायला आता चला, आता काय भिजत जाऊ मॉलला. मॉलला टाइम आहे पिक्चर बघायला, तर चला एंट्री मारूया, रॉयल एंट्री. हे सटकते चप्पल. भेटले भेटले, लय शॉपिंग केली वाटतंय. Gaikwad, thank you so much, thank you thank you. येऊ ना खरं का? मना- मा- मनापासून बोला का, मनापासून बोला.
पंधरा घालवले, पंधरा आहेत.
हे दे ना अनुज. गाई चला आता अजून बाकी आपले पोरं ना, सध्या आम्ही आलोय. हे थांब, लोक बघायला लागली. Bye bye. काही सूरजने नवीन टी शर्ट घेतले, कॉंग्रॅच्युलेशन. हा सॉरी, मला गिफ्ट दिले यांनी. हे घेऊ ना. हे तो हसू हसू नये काही, हसू नये तोंडावर, खोटं हसू याचा य. चला आतमध्ये एंट्री तर केली आपण आता. चला आता
माझ्या जवळ जीपे नाहीये.
चला, तुम्हाला पॉपकॉर्न खाय पॉपकॉर्न खायचे तुला? तुला पॉपकॉर्न खायचे का? चल ये लवकर. हा, खायचे तर ये भाई. अरे नको, अरे चल. अरे नेटवर्क नाही रे.
नाही वाटतं मला, नाही वाटतंय.
तर चला काय आपली एंट्री मारली आहे. काय, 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 सही आहे, सही आहे. लोक बोलत असतील, एवढी एवढी बाकर असतील ना ही. ही काही नाही, काही नाही, ती तो मेला कोणतरी. तर चला काही जाऊ आता आतमध्ये. सॉरी, सॉरी, सॉरी. गुलाल ड्युटी मार, गुलाल ड्युटी मार ना.
पब्लिक भरले.
अरे बाई, कोणी कोणी आणलं? चला काय चाललो वरती आता. ए भांडणं चालू आहेत तिथं. बस की चड्डी भारी घातली.
हे गोंगाट नका घालू हं का. मी पप्प्या बघायला साठी येले इथे. गोंगाट घालू नका.
काही चला आता पिक्चर चालू होतंय.
हे बॅग जेवायला बिवायला हल्लं की नाही?
कृपया करून कोणी रडू नका, रडू नका कोणी.
हा. मी येले पप्प्या बघा आडी, आपलं बाकी काही नाही.
काही इंटरवल काही इंटरवल झाले ना, आता आम्ही आलोय सगळे फोटो काढायला आले, फोटो काढायला.
हे फोटो कोण करते मग?
हे बघा डायरेक्ट डायरेक्ट जिमच्या डायरेक्ट इथं आले पिक्चर बघायला.
फोटो कोणी भारी आहे?
काय बोलता भाऊ, कसा वाटला तुम्हाला पिक्चर?
पप्प्या कमी होत्या आता, थोड्या थोड्या वेळानंतर पप्प्या चालू होते, तेव्हा आम्हाला जरा बरं वाटेल.
चला काही फोटो काढून घेऊ.
ऍक्च्युली आम्ही जे आलो आहोत जेलता आता जेलता आता जेलता आता गेलो हा जेल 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 जेल.
रोहित भाऊ काय बाकी जिम मधून तुम्ही कुठं आले? कोणला कोणला याला
हा पप्पीजी पप्पीजी ना त्यांची हा, गायकवाडनी घेतली पप्पी.
नको नको. तुला काय बोलत, तुला काय तुला कसं वाटतं आज पिक्चरला आले तर तू?
नाही खरं तर मला मूवी वगैरे आवडत नाही, पण या पिक्चरमध्ये अशा पप्प्या बघून मला असं यावंसं वाटलं.
हा तर तू खास हा पिक्चर पप्पी बघायला आले का?
नाही, असं काय नाही, मित्रांसोबत यायचं म्हणून आलोय. पण पप्प्या नाही भारी आहेत.
मग तुम्ही डायरेक्ट जिम मधून आले का? ही ड्रेसिंग डायरेक्ट जिम मधली आहे का?
हो, लेग्स मारत होतो तर तुझा फोन आला, मी ना राहू शकत, मला ना राहू म्हणून मी आलो लिहिलो.
हा बरा काम आहे.
वल व्यवस्थित सगळं.
तर चला गाईज, आता पिक्चर वापस चालू होणार आहे. नंतर पिक्चर चालू होणार.
हा पिक्चर बघू आम्ही, पप्प्या बघू. हा वल व्यवस्थित.
काला काला रागात आहे काय?
तुझ्या आईला एकशे सत्तर मध्ये और नाराज झालेस.
तो तो एकशे सत्तर मी नाराज झाले होतो.
चेहऱ्यावर हसू ठेव. चारा यार, चारा यार. रामदास बोट तुमचीच होती का? समुद्रात मुरली ती. ऑटोमॅटिक मारले
रामदास बोट कोणची होती?
त्यांचीच होती बघ, टेन्शन त्यांनी.
बोलो एकशे सत्तर रुपये काय?
एकशे सत्तर रुपये आठी त्याचा चारा मला बघवा रे.
रोहित तिकडे काहीतरी. रोहित रोहित अनुजला बोलो, अनुजला थांब ना.
अनुज, नेपाळमध्ये नवीन जो कोरोनाचा पेशंट शोधला आहे तो हाच आहे, त्यामुळे त्याला आम्ही इथे रेस्ट्रिक्शन मध्ये आणलेला आहे.
आहेच आहे का?
याच्यानंतर त्याला घरी जाऊन बंद करणार आहोत आम्ही आणि डुड्ड्यात डालणार आहोत, म्हणजे बाहेर निघायला नको कोंबडा, कारण त्याला कोरोनाचा व्हायरस असं झालेला आहे.
दुड्ड्यामुळे टाकताय बोलत. ए रोहिताचा फोटो वाटतं. ए रोहिताचा फोटो वाटतं. रोहितचा फोटो वाटतं. रोहित फोटो काढता तुझा. आईला हे मारायला. ए रोहित मारायच्या का? ते हसायला लागली मग तुझ्या. रोहित ए हसायला लागली ती. ए राय रे उभा रे ना, जा ना रोहित पटकन.
हा इनका होना ना. अरे काय पागल आहे.
काय करतात रे?
पागल ती त्याला.
ए अरे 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 ए तू बोलत होतो बोलत बघ.
ए नको नको
भांडणं व्हायची कामं होती.
ए नको
ए भांडणं होती ना का? अरे या लवकर या, फोटो घ्या ये ना सगळ्या ना. बॅनर दिसतो, बॅनर तो. या या काही झालं, आमचा अख्खा ग्रुप बघायला आलाय बघा. सगळी पोरं सिंगल आहे, कोणच्या गर्लफ्रेंड नाही. तर आहे आहे तुझी?
ए माझी आहे, माझी आहे. माझं लग्न जमलंय, माझ्यावर कोणी वाईट नजर टाकू नका.
हा आईच्या गावात नाही तर बायको मारायची काय?
हा
तर चला काही जायचं का वरती आता भाऊ?
हो हो जायला लागेल, पैसे दिले एकशे अडुसष्ट दिले.
चला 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 की एकशे सत्तर रुपये. अरे मुका चला काय जाऊ वरती चला.
चला चला गाई.
ए सोड रे पुमा, रड ना.
याला रडायचा कवा द्याच ना माहित.
बेचून रडायचं कवा, रडायचं कवा आपण? गिरीश कपूर, गिरीश कपूर झोपला तुझ्या आईची.
ते हिरोला टॅग करायला लागला वाटतं. बरं काय नाही. चला गाई, पिक्चर तर संपलेला आहे. कसा वाटला तुम्हाला पिक्चर हे हो?
स्टोरी तर
चल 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 चल.
खरंच स्टोरी खूप स्टोरी खरंच खूप छान आहे.
ओके,
नक्कीच बघायला या एकशे अडुसष्ट रुपये घेऊन.
एकशे किती अडुसष्ट.
तर आता अंधाराचा फायदा घेऊन नक्कीच कपल्स कानाकोपरे धरून चुम्मा चाटी करणार आहे. त्या त्यामुळे आम्ही आता त्यांना डिस्टर्ब करायला आलेलो आहोत भाऊ बाहेर. तर नक्की बघूयात कुठल्या कोपऱ्यात कोणी.
काय गाई बघा, गाई बघा, अक्का मॉल, अक्का मॉल खाली आणि अक्का कालुके.
रात्रीचे दीड वाजल्यात भाई, तुला काय मॉलचं शॉपिंग चालू असेल का? नक्कीच बंदच असेल. त्याच्याबद्दल काय ना, कपल्स हाताला हात धरून निघालेले आहेत, घट्ट धरून. त्यांना आता वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे त्यांच्या अंगात आहोत. चला बघूया आता पुढे काय होतंय नेक्स्ट एपिसोड.
गाई चला आता अक्का मॉल सामसूम झाले बघा. आता आम्ही चाललो आमच्या गाड्या चाललो तिकडं. रोहित शेटला काय सोनार पाड्याला सोडते.
अरे माझी गाडी स्टारबक्सच्या आतमध्ये नाही, माझी गाडी
<laughs> यांनी लावले गाडी स्टारबक्सच्या आतमध्ये.
कलाकारी बाहेर काय पन्नास रुपयांनी खाली लावायची. मी डायरेक्ट स्टारबक्स मध्ये लावले कारण मी आहो शेट ऍक्च्युअली.
<laughs> चला गाई, गाडी घेऊ याला सोनार पाड्याला सोडू, मग तसं आम्ही रिटर्न घरी येऊ. तर चला
माझी गाडी
चला गाई, आता रोहितला सोडलेला आहे ना, भावाची गाडी हरवलेली. ये ना बस स्टॉप जवळ भेटले आम्हाला उलट.
गाडी नव्हती, जागा हरवलेली, जागा भेटत नव्हती, गाडी तिथेच होती.
तर चला काय आता दोन वाजता याला सोडलं इथं. दादा चला, रडू नका फक्त घरी गेल्या, घरी गेल्या घरी गेल्या रडू नको फक्त.
चलो guys, bye bye and thank you, love you. काय कोर्या त्याला आठवण येईल मला, हिरोईनची येईल रिएक्शन आहे ना.
<laughs>
हिरोईन लय भारी होती, मला तिची आठवण येऊ शकते. हिरोईन टॉपचा होता, टॉपचा विषय, टॉपचा विषय.
खपचा ना. तर चला काय मग घरी जातो, कारण ब्लॉग एडिट एडिट करायला.
चलो bye bye guys, bye bye.
Bye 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 Suraj Mhatre. चला काय निघू आता घरी डायरेक्ट.
चलो.